ऐतिहासिक प्राचीन वारसा स्थळ असलेले वझुर गाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील हे ठिकाण असून परभणी जिल्ह्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. या ठिकाणावर प्राचीन मंदिर आहे. ऐतिहासिक, धार्मिक, कृषी, साहसी असे पर्यटन या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणावर <clears throat> बऱ्याचशा अशा सांस्कृतिक पाऊलखुणा मिळतात आपल्याला. या ठिकाणी निजामकालीन वाडे आहेत, लादणे आहेत व इतर सर्वच गोष्टी आहेत. या गावचं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये प्राचीन श्री रामेश्वर देवस्थान वझुर हे महादेव मंदिर असून हे प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये विशेष अशा असा शिलालेख आहे. त्या शिलालेखावरून असे लक्षात येते की सदर मंदिर हे कुठल्या राजे महाराजे किंवा श्रीमंत माणसाकडून बांधले गेलेलं नसून या मंदिरासाठी एका कामगारांनी देणगी दिलेल्याचे संदर्भ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ते शिलालेखामध्ये तसा आशयाचा शिलालेख आहे. अशा पद्धतीनं या गावचं एक वैशिष्ट्य आहे आणि या गावामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहण्यासारख्या आहेत. आपण जे दृश्य पाहत आहात ते आहे गोदावरी नदी, दक्षिण गोदावरी नदी आहे आणि रावराजूर पालम तालुक्यातून वझुर गावाला <clears throat> गावापासनं वळसा घालून ते पालम सॉरी खाली धनेवाडी आणि धानोरा काळे या साईडला गेलेली आहे. आपण जर पाहिलं वरून ड्रोनद्वारे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हे चंद्र आकाराची अशी ही गोदावरी नदी इथं बघायला मिळते. या नदीमध्ये बरेचसे <clears throat> पवित्र नदी असल्यामुळं साधू संत यांनी या गावामध्ये येऊन त्यांचं वास्तव्य केलेलं आहे. या ठिकाणी साधना केलेली आहे आणि या ठिकाणी समाधिस्थ झालेले आहेत. असं हे पवित्र वझुर गाव, या गावाची अशी महती आहे. इथे जवळ इथे आठ स साधू संतांच्या समाध्या आहेत. त्या आता पाण्यामध्ये असल्यामुळे आपल्याला मी दाखवू शकत नाही, परंतु इथे दत्त परंपरेचा खूप मोठा वारसा आहे, वारकरी संप्रदायाचा खूप मोठा वारसा आहे. याच ठिकाणी आपण बोटिंग सुरू करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करत आहोत आणि <clears throat> वझुर ते जांभूळबेट असं या बोटिंगचा प्रवास आपण करण्याचं नियोजन करतोय, जे पंधरा किलोमीटरचा प्रवास आहे आणि एक ते दोन तासामध्ये आपण हा प्रवास पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतोय. तर अशा प्राचीन सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ठिकाणाला आपण एक वेळेस अवश्य भेट द्या. धन्यवाद.